आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या आशीर्वादाने वसई विरारमध्ये चालू आहे प्रचंड भ्रष्टाचार. वसई विरार शहर महानगरपालिकेतील चंदनसार विभागातील जीवदानी हॉस्पिटल महानगरपालिकेचे आहे. तेथील पेशंटच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागाद्वारे केल्या जात असल्याचा आरोप मी स्वतः प्राध्यापक डी एन खरे करत आहे. इथे आता सध्या आज बारा दोन दोन हजार चोवीस रोजी शांतीबेन शहा ह्या ऍडमिट असून त्यांचे नातेवाईक माझ्याकडे तक्रार घेऊन आले. त्यांची तक्रार अशी होती की सदरच्या जीवदानी रुग्णालयामध्ये त्यांना ही जी औषधं आहे हे बाहेरून घेऊन बाहेरून विकत घेऊन येण्यासाठी सांगितले, त्यासाठी त्यांचा तेराशे ते चौदाशे रुपये खर्च झालेला आहे. अशा प्रकारचे जर का महानगरपालिका औषध साठ्यावर करोडो रुपये खर्च करत असेल तर अशा प्रकारचे रुग्णांच्या नातेवाईकांना औषध बाहेरून लिहून आणण्यासाठी का दिल्या जाते हा माझा पहिला प्रश्न आहे. याचा अर्थ की ह्या सदरचा ठेकेदार हा फक्त कागदावर औषधं घेऊन येत असेल किंवा अशा प्रकारचा भ्रष्टाचार वैद्यकीय अधिकारी, केमिस्ट यांच्याद्वारे हा जो संपूर्ण हे आहे यांच्याची लिंक जी आहे आयुक्तापासून तर इथे खालच्या कर्मचाऱ्या केमिस्ट पर्यंतची, या सर्वसाठी भ्रष्टाचारासाठी सर्वस्वी जबाबदार आहेत. रुग्णांच्या नातेवाईकाची जर सरळ सरळ आर्थिक पिळवणूक करत असेल, गोरगरीब रुग्णांनी जायचं कुठे? प्रायव्हेट दवाखान्यात जाऊ जाऊ शकत नाही म्हणून ते महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये येतात आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांची अशी आर्थिक पिळवणूक केल्या जात असेल तर गरिबांनी जायचं कुठे? अशा प्रकारची वसई विरार महानगरपालिकेमध्ये जर रुग्णांच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक होत असेल तर ही आर्थिक पिळवणूक आयुक्त अनिल कुमार पवार यांनी पंधरा दिवसात थांबवण्यात यावी, अन्यथा बहुजन समाज पार्टीद्वारे आक्रमक आंदोलन आयुक्त कार्यालयासमोर करण्यात येईल, याची त्यांनी दखल घ्यावी.